छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक वीर जिवाजी महाले यांच्या श्रीरामपूर येथे चौक फलकाची स्थापना. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक वीर जिवाजी महाले यांच्या चौक फलकाचे श्रीरामपूर येथील UP 4च्या बाजूला अनावरण करण्यात आले. हे नामफलकाचे अनावरण नाभिक समाज संघटनेचे तालुकाध्यक्ष गोपाल जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ओबीसी जिल्हाध्यक्ष शेखर वानखेडे, जयकुमार भालेकर, प्रभाकर घेनेकर, गोपालराव भोरे, राजेश ढोले, नाभिक बहुउद्देशीय संस्थेचे संचालक अध्यक्ष गोपाल जाधव, उपाध्यक्ष नेहाल वानखेडे, सचिव धीरज ढोले, सहसचिव रिंकू वाझा, कोषाध्यक्ष अरविंद पवार, सहकोषाध्यक्ष सुरेश गोबेकर, कार्याध्यक्ष विशाल ढोले, सहकार्याध्यक्ष वसंता घेनेकर, मुख्य संघटक श्याम जिरवणकर, संघटक संतोष कुबडे, भागवत भालेकर, मारुती मूर्त्याला, मंगेश पांडव, सुशांत पांडव, मधुकर घेनेकर, बळीराम घेनेकर, ओमकार जाधव, राम जाधव, शुभम कुबडे, रमेश कुबडे, राऊत, राम भालेकर, नंदकिशोर दवणे, विजय भोरे, बाळू घेनेकर, विजय वानखेडे, जीवन जाधव, गजानन कुबडे, सुनील शिंदे, विवेक भालेकर, सचिन गाडेकर, नितीन गाडेकर, स्वप्नील भालेकर, विष्णू कुबडे, डॉक्टर दीपक भालेकर, राजेश भालेकर, अमोल कुबडे, शिवाजी भालेकर, बंटी भालेकर तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, शहराध्यक्ष जयानंद उबाळे, सत्यजित इंगोले तसेच असंख्य नाभिक समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश घेनेकर यांनी केले.
महाराष्ट्र राज्याच्या पावनभूमीवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने आणि शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जिवाजी महाला यांना काम करण्याची व देशाची सेवा करण्याची संधी मिळाली. त्या निमित्ताने त्यांचा गुणगौरव नाभिक समाजामध्ये व्हावा. पुसद परिसरामध्ये नाभिक समाजाच्या प्रयत्नाने या UP चाट समोरील आपल्या चौकाला वीर जिवाजी महाले म्हणून आज नामकरणाचा हा फलक लावण्यात आलेला आहे आणि सगळ्यांच्या मदतीने आणि पुसद नाभिक महामंडळ शहर शाखेचे अध्यक्ष श्री गोपाल जाधव व त्यांची टीम, सगळे सहकारी, नाभिक समाज आणि सगळे मित्रवर्ग, पत्रकार बंधू, इतर सगळ्या समाजाच्या वतीने आम्हाला सगळ्या पद्धतीने चांगल्या प्रकारे मदत मिळाली आणि हा नामकरण फलक इथे लावण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी नगरपालिका, पंचायत समिती, ग्राम ग्रामपंचायत श्रीरामपूर या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अशी संधी आम्हाला सेवा करण्याची किंवा आम्हाला कुठेतरी काही स्थान मिळवण्याची सगळ्या समाजाच्या वतीने मिळाली तर त्याबद्दल मी नाभिक समाज अध्यक्ष श्री गोपाल जाधव तसेच शिष्टमंडळ यांच्याकडून श्रीरामपूरच्या वतीने, पुसदच्या वतीने, सगळ्या समस्त नाभिक समाजाच्या वतीने सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.